हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा, आज रविवार आहे, आज पण नाही गेले मी कामाला. तर मी ना किराणा बाजाराचं काय झालं होतं ना, मागच्या वेळेस मी किराणा बाजार आणला होता ना, तर आधी सगळ्या वस्तू घेतल्या आणि काही एक दोन वस्तू जे राहिल्या होत्या का त्याची म्हणजे यादीत घेतल्या, त्याचं पैसे पेमेंट केलं त्याचं, पण त्या वस्तू द्यायच्या राहिल्या, एक जण देत होता. मग मी तशीच आले, माझ्या ध्यानात राहिलं नाही, मी तशीच आले, मला वाटलं टाकलं ह्याच्यात, मग घरी आल्या माझ्या ध्यानात राहिलं. तर ते दुकानदार म्हणला नाही ते हिशोबात धरलं नव्हतं, त्याचं पैसे द्या आणि न्या. आणि मग मला वाटत होतं की मी हिशोबात धरल्यात, फक्त ते पैसे दिल्यात, फक्त द्यायचं राहिले. मग त्याच्यामुळं मी ह्यावेळेस मायाला म्हणलं घरीच यादी कर, आणि मग सगळी यादी केली का टोटल मग एकदम देते माणूस, आणि मग जेवढी वस्तू तेवढ्याचं पैसे हिशोब करून देते माणूस किराणाचा. तर तिला म्हणलं यादी कर, तर मग याने आमच्या यादी केली. काय काय केलं आहे माया सांग बरं एक एक वस्तू मला.
तीन किलो तीन किलो तांदूळ, दोन किलो साखर, एक किलो शेंगदाणे, एक जिऱ्याची पुडी आणि वीस रुपयाची धना डाळ. हा.
जिरं मोहरी, जी मोहरी नाही, जिरं धना डाळ, बडीशेप, ओवा.
ओवा ओवा
हां घे त्याच्या खाली पुढं.
आणि शाबू पावशेर, दहाची बडीशेप, तीन सरगम साबण लिहिल्यात आणि अर्धा किलो निरमा लिहिलाय, निळा आपला निरमा, तीसवाला एक भांड्याचं साबण, दोन तेल पुडा, पावशेर मसूर डाळ, पावशेर मूग डाळ, पाच रुपयेवाले मारे एक डझन घ्यायचं आहे, मारेचं बिस्किट पुडे एक डझन, तीन मॅगी घ्यायच्यात लाल पिवळी, पावशेर खोबरं, तीस रुपयाचं पावडरचा डबा आपला, तीस रुपयाचं शॅम्पूचे पुडे.
एक डझन. हां पाचवाला.
झालं.
Head and shoulder. तर ह्याचा हिशोब कर. एक किलो ता एक किलो तांदूळ साठ रुपये किलोचा कोलम तांदूळ साठ रुपये किलोने ना, साठवाला, त्याचं तीन किलोचं किती होत्यात? दोन किलो साखर चाळीस रुपयाने, चाळीस रुपये किलो आहे साखर ना, मग दोन किलो साखरेचं किती होत्यात? तेल पुडा दीडशे रुपयाला, दीडशे रुपये दोन पुड्या तेलाचं किती होत्यात? असं लिह. मुगाची डाळीचं किती होत्यात, मसूरच्या डाळीचं, जे उघड उघड आपल्याला जे म्हणजे ज्या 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 वस्तूचं रेट माहिती आहेत ना त्या वस्तूचं रेट मला विचार, मी सांगते. मग त्याचं सगळं टोटल करून त्याचा हिशोब करून मला सांग किती होते ते, मग मला बी कळेन की दुकानदार म्हणजे आपला हिशोब बरोबर आहे की कुठली वस्तू केवढ्याची आहे ते मला बी कळेन. आणि दुकानदार पण म्हणजे आपला काय एवढा प क्लिअर हिशोब नसतो की इथं आपल्याला माहिती नसतं परफेक्ट कुठली वस्तू कितीला आहे हे माहिती नसतं प तरी पण तिथं म्हणजे आठवड्याला बाजारभाव बदलतो ना, तर त्याच्यामुळं मग त्यांचं त्यांचे त्यांच्या हिशोबाने लावतात, मी माझ्या हिशोबाने, म्हणजे पैशाचा असा अंदाज लागतो एक हजार दोन हजार काय असं तीन हजार. तर आमचा आठ दिवसाचा तीन म्हणजे आठ दिवसाचा पंधरा दिवसाचा मी बाजार भरत असते, महिन्याचा बाजार भरत नाही. महिन्याच्या बाजाराचं काय होतं ना, आमचा पगार आठ दिवसावर असतो आणि आठ दिवसाच्या पगारामुळं मी मी आठ दिवसाचाच बाजार भरतो भरते मी. आणि मेन म्हणजे डाळी तांदूळ ही खराब होतं, साखर राहते पण डाळी काय होत्यात खराब होत्यात, त्याच्यामुळं आपला आठ दिवसाचा किंवा पंधरा दिवसाचा हिशोब कर माया आणि मला सांग तेवढ्या बाजाराचं टोटल किती होत्यात ती.
गप.
हां हां कर मग पटकन.
हा हा.
तर गणित लेकरांना आलं पाहिजे म्हणून हे मी त्यांना सांगते. तर मी गणितात शाळेत मी तर पक्की होते आणि मला बा कुठला बी हिशोब क्लिअर येतो, मग लेकरांना कधी कळायचं ना, त्याच्यामुळं मी त्यांना हिशोब पूर्ण करायला होते तेवढ्या बाजाराचा किती होते काय होते ते. आणि मग मी नंतर करेन, मी संध्याकाळी निवांत करत असते सगळं झाल्यावर की इथं एवढं गेलं तिथं तेवढं गेलं, असं माझं सगळं नंतर हिशोब असतं, ते प्रत्येकाचं असतं. तर आता बघू माया किती सांगते, माझ्या अंदाजाने तर दीड एक हजारापर्यंत, दीड हजाराच्या काय जात्यान, तरी पण दीड हजारच ठीक आहे,
मम्मी हजार रुपये होत्यात.
नाही होणार हजारच्या पुढं जात्यात दीड हजार.
एक हजार पाचशे.
तू कशात केला हिशोब कसा
मनानेच असं आहे असं.
मनाने कसा केला? दोन किलो तीन किलो तांदळाचं साठ रुपयांनी किती होत्यात सांग.
अ, असा केला.
हां त्याचं टोटल टोटल मार्क त्याचे किती?
एक हजार पाचशे. एक हजार पाचशे.
मी का सांगू तुम्हाला, मी नाही सांगणार, तुम्हाला कधी कळणार आहे.
तांदूळ किती रुपयाने चालू आहे ग?
तांदूळ जसा घेईन तसा आहे, शंभरने आहे, दोनशेने, साठने, सत्तरने, ऐंशीने, चारशेने, पाचशेने, जसा घेईन तसा. पण आपण कोलं मानतोय साठवाला, तोच असतो कायम, तर तेच हे करायचं ना. लिह आवर पटपट, मला हिशोब करून सांगा.
नीट.